लग्नातील फंक्शनमध्ये पारंपरिकतेसोबत रॉयल आणि एलिगंट लुक हवा असेल तर अशा सुंदर बांधणी साड्या हा सर्वोत्तम पर्याय ठरतो. बांधणी म्हणजे केवळ एक फॅब्रिक नाही, तर भारतीय परंपरेचा अभिमान आहे. या साड्यांवरील डॉट्स, पॅटर्न, पैसली डिझाईन आणि समृद्ध रंगसंगती पाहिली की एक वेगळीच शान दिसून येते. हळद, मेहंदी, साखरपुडा, लग्न, रिसेप्शन किंवा कुठलाही सण असो, बांधणी साडी प्रत्येक फंक्शनला शोभून दिसते. मरून, राणी पिंक, जांभळा, हिरवा, निळा, टील, लाल अशा रॉयल शेड्समध्ये या साड्या खूपच उठावदार दिसतात आणि त्यावर असलेला सुंदर विणकामाचा किंवा झरकन वर्कचा बॉर्डर साडीला आणखी ग्रेसफुल बनवतो. या बांधणी साड्यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांची कधीही न जाणारी फॅशन. वर्षानुवर्षे ट्रेंड बदलत असले तरी बांधणी साड्यांची मागणी कायम आहे. हलक्या ते मध्यम वजनाच्या असल्यामुळे या साड्या नेसायला आरामदायक असतात. त्यामुळे लांब वेळ फंक्शनमध्ये राहिलं तरी थकवा जाणवत नाही. पारंपरिक दागिन्यांसोबत जसं की नथ, ठुशी, चोकर, झुमके, टेम्पल ज्वेलरी यासोबत या साड्या परफेक्ट मॅच होतात. अगदी स्लीक बन, गजरा किंवा वेणीसोबत केल्यास संपूर्ण लूक अधिकच उठून दिसतो. नवरीची बहीण, मैत्रीण, नातेवाईक किंवा अगदी गृहिणी असो, प्रत्येक वयोगटातील महिलांवर या साड्या खूप सुंदर दिसतात. लग्नातील फंक्शनमध्ये तुम्ही अशा साड्या नेसू शकता. जर तुम्हाला एकाच साडीत परंपरा, रंगांची श्रीमंती, शाही लूक आणि एलिगन्स हवा असेल तर लग्नासाठी बांधणी साडी नक्की निवडा. फोटोमध्येही या साड्या खूपच सुंदर दिसतात आणि प्रत्येक क्षण खास बनवतात आणि लक्षात राहणारा बनवतात. म्हणूनच पुढच्या लग्नातील फंक्शनसाठी साडी घ्यायची असेल तर ट्रेंडी, पारंपरिक आणि नेहमी फॅशनमध्ये असणाऱ्या या बांधणी साड्यांना नक्की प्राधान्य द्या.